Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यातील पाणी टंचाईचे गाव देवलदरी इथे वेल्स ऑन व्हील्सचे संस्थापक अध्यक्ष शहाज मेनन, प्रकल्प संचालक अजय देवरे, प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले यांच्या वतीने देवलदरी वस्तीवर चौसष्ट कुटुंबांना पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. देवलदरी गावाला नारायण गभाले यांची भेट देऊन खरी वस्तुस्थितीची पाहणी केली होती. सर्व वस्तीला एकत्र करून गावची समस्या जाणून घेतल्या. गावची पाहणी करून गावाला ड्रम वाटप करण्याचं निश्चित केले. ड्रम वाटप करण्याचा प्रमुख उद्देश मुलींनी शिक्षण घेत असताना वेळ वाया जाऊ नये आणि गावातील महिलांना पाण्यासाठी पायपीट थांबली जावी आणि डोक्यावर हंडा कमी व्हावा व महिलांना त्रास होऊ नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून वेळेची बचत होऊन आजार उद्भवणार नाही. कारण बरीचशी घरातील कामे मुलींना करावी लागतात. उदाहरणार्थ पाणी आणण्यापासून, यामुळे बराचसा वेळ वाया जातो. यामुळे मुलींना अभ्यासाला वेळ मिळत नाही किंवा मुली शाळेत जाऊ शकत नाही. ही अडचण ओळखून वेल्स ऑन व्हील्स या ग्रुपच्या माध्यमातून देवलदरी गावाला पाण्याचे रोलर ड्रम वाटप करण्यात आले. गावातील मुलींना पाणी आणण्यासाठी जो जास्त वेळ जात होता तोच वेळ वाचेल. यावेळी संस्थेचे प्रकल्प व्यवस्थापक नारायण गभाले, विजय देवरे, संकेत बिडगर, रोशन भांगरे, रणजित कारके तसेच जल परिषद मित्र विलास बागुल, संजय चव्हाण, हिरामन गायकवाड व गावातील सदस्य, ग्रामस्थ बाळू शितोडे, शिवराम दिवा, काशीनाथ पडेर, कृष्णा बोरसे, रेखा दिवा, राजू बागुल, हरी दिवा तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व महिला वर्गांच्या तोंडावर स्मितहास्य होते. मोठ्या प्रमाणात उत्साहात कार्यक्रम पार पडला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी उमेश खांडवी, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.